दिवसभर एक Viralnews चालते, ती फेक न्यूज आहे युपीआय बद्दलची. प्रत्येक जण म्हणतोय की आता गुगल पे, फोन पे वरती Gst लागणार आहे दोन हजाराच्या वरच्या अमाऊंटसाठी. पण काही Gst वर किंवा Gst जी लागणार आहे युपीआय वर जे चालतंय, सगळीकडे न्यूजमध्ये बघितलं असेल तुम्ही, तुमच्या सोशल मीडिया हँडल्सवर बघितलं असेल. पण समहाऊ काय आहे ना, गव्हर्नमेंटने डिस्कशन मिटिंग्स वगैरे झाल्या, पण त्याच्यावरती Gst लागेल नाही लागेल त्या कन्क्लुजनवर पोहोचली नव्हती. पण त्याचे Viralnews, fake news पसरायला लागल्या मार्केटमध्ये. पण असं सांगायचं, गव्हर्नमेंटने आज क्लेरिफाय केलेलं आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे, जे की युपीआय जे ट्रान्झॅक्शन होत होते त्याची व्हॅल्यू दोन हजार एकोणीस वीस मध्ये एकवीस लाख करोड रुपये होती, पण ती दोन हजार पंचवीस मधली जी आहे ती जवळ जवळ आता दोनशे साठ लाख करोड रुपयाची झालेली आहे. सो एवढं मोठे आपल्या इंडियामध्ये, इंडियन इकॉनॉमीमध्ये Transactions व्हायला लागले जे की ऑनलाईन होत आहे. म्हणजे इंडियन पॉप्युलेशन जे आहे ते आता ऑनलाईनवर जायला लागलेलं आहे. आपल्या खेड्यातील लोक असतील, गावखेड्याचे लोक असतील, प्रत्येक जण आता युपीआय यूज करायला लागलेला आहे. आणि या सगळ्यांमध्ये लोकांनी रुमर फैलवलं की बाबा आता युपीआय वरती ट्रान्झॅक्शन वरती Gst लागणार, मग तुम्ही दोन हजाराच्या वरती गुगल पे, फोन पे कराल तर तुम्हाला Gst पे करायला लागेल. या सर्वांची सत्यता काय आहे, काय नाही आहे, हे जाणून घेण्यासाठीच आज गव्हर्नमेंटने नोटिफिकेशन काढलं होतं. आणि या सगळ्या रुमर्सवरती, पूर्ण फेक न्यूजवरती गव्हर्नमेंटने आज आपला आज क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. सो गव्हर्नमेंटने क्लिअरली सांगितलेलं आहे की असा कुठलाही प्लॅन नाही आहे की तुमच्या गुगल पे वरती, फोन पे वरती Gst लावण्याचा. त्यामुळे प्रत्येकाने आपले घाबरण्याचं कारण नाही. गुगल पे, फोन पे यूज करताना गव्हर्नमेंटने मोटिवेट केलेलं आहे सगळ्यांना की तुम्ही ऑनलाईन बँकिंग यूज करा, जेवढे होतील तेवढे बँकिंग Transactions करा, कॅश व्यवहार टाळा, त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी राहील. सो प्रत्येक गावाखेड्यातल्या सगळ्यांना एकच सांगतोय की ह्या रुमर्सवरती भरोसा नका करू. कुठल्याही प्रकारची Gst नाहीये. तुम्ही चाहे दोन हजाराचं करा की पन्नास हजाराचं ट्रान्झॅक्शन करा, कुठलीही Gst लागणार नाहीये तुम्हाला. असं कुठलाही गव्हर्नमेंटचा निर्णय नाहीये. उलट गव्हर्नमेंटने डेटा समोर ठेवलेला आहे की दोन हजार एकोणीस मध्ये काय डेटा होता, जो की एकवीस लाख करोड रुपये फक्त अमाऊंट होतं जे की गुगल पे आणि फोन पे मधून Transactions व्हायचे, ते आता दोन हजार पंचवीस मध्ये दोन लाख साठ करोड झालेलं आहे. सो त्यामुळे गव्हर्नमेंट Gst लावेल का अजिब असं अजिबात नाहीये. आज गव्हर्नमेंटने प्रॉपर सेंट्रल गव्हर्नमेंटने, फायनान्स मिनिस्टरने, सीतारामनच्या डिपार्टमेंटने, ज्या की आपल्या मिनिस्टर आहेत फायनान्स मिनिस्टर, त्यांच्या डिपार्टमेंटने आज जी आर काढलेला आहे की असलं कुठलंही निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या बातम्यांवर भरोसा नका करू. तुम्ही तुमचे गुगल पे, फोन पे Transactions प्रॉपरली यूज करू शकता आणि त्याच्यासाठी घाबरण्याची, Gst भरण्याची कुठलीही गरज नाहीये. सो गाईज, एक लक्ष द्या, सगळ्याच येणाऱ्या न्यूज खऱ्या नसतात. तुम्ही स्वतःही जाऊन गव्हर्नमेंटच्या मिनिस्टरच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता, फायनान्स मिनिस्टरच्या. त्यामुळे सगळ्या फेक न्यूज मधून वाचवण्यासाठी तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन खूप घेणं जरुरी आहे. की तुम्हाला वाटतं की तुमच्या युजफुल इन्फॉर्मेशन आहे तर गाईज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.